आज आपण नेकनूर
अरे नाही हो.
हो ना.
तालुका जिल्हा बीड येथे आलेलो आहे. आता हे खूप मोठे रील स्टार आहेत लखन भैया म्हणून.
हो.
हं.
आणि बऱ्याच दिवसापासून मी त्यांचे व्हिडिओ लाईक करतो, ते पण बघत असतात. आपलं माऊली भुजल सर्वेक्षण म्हणून फेसबुक आणि इंस्टाग्राम, यूट्यूब ह्याच्यावर पण माध्यमात व्हिडिओ असतात आणि ऑल महाराष्ट्रभर आपण पाणी बघण्याचं काम करतो.
हो, असते. करतो करतो, बरोबर.
आणि पाणी बघण्याचं हे काम जे असं आहे की बाबा एक अनुभव, ह्याच्यामध्ये कुठला जादू आगर असं काय कुणाला दिसतंय या
हं.
जादू टोना नाही, काही नाही.
अगर ह्याच्यामध्ये काहीच नाही. हे काय आहे, रेल आपण जे काही दररोज हे करतो हे अनुभव आहे.
अनुभव.
कुठल्या बी क्षेत्रामध्ये एक अनुभव असतोय, तसा एक अनुभव आहे. आता काही लोक म्हणतात कुणाला दिसतंय, हे सगळं खोटं आहे.
खोटं आहे.
अंधश्रद्धा.
जमिनीमध्ये एक अंधश्रद्धा आहे.
हं.
आणि आपण जी आज जी टेक्नॉलॉजी जी वापरतो रॉडवर, एल आकाराचे रॉड आहेत, हे 16 धातूपासून बनवलेले असते. आपण त्याचा शोध लावलेला आहे आणि बऱ्याच दिवसापासून ह्याच क्षेत्रामध्ये आपण आहे.
तुमचे राड वर घे ना ते.
आणि ऑल महाराष्ट्रामध्ये आपले पॉईंट आहेत आता बी समोर
हं.
हो हो.
इकडं सोलापूरपर्यंत.
ह्यांचे व्हिडिओ बघूनच मी ह्यांना कॉन्टॅक्ट केला.
हं.
आता हे तर माझे दोस्त आहेत, पण तरी बी आम्ही ह्यांचे व्हिडिओ बघून आम्हाला वाटलं की हे घेतात पाणी बघतात.
हां, की बाबा प्लॉट घेतलेला आहे.
हां, मग त्यांना आज बोललं, तिने आम्हाला 2 पॉईंट दिलेत. आता बघूया आपण पाणी.
ऑप्शनमध्ये तिथे एक पॉईंट दिला आणि हा एक.
हो, हा एक दिलाय.
तर साधारणतः एक 350 फुटापर्यंत खोली जाईल या पॉईंटची आणि एक 1.5 इंच पाणी लागल आणि पाणी टिकावं लागल, असं काही ही नाही.
ठीक आहे.
आणि हा एक अनुभव आणि अनुमान बांधलेला असतंय.
हो, बरोबर आहे.
ह्याच्यामध्ये असं काय आपण व्हिडिओ आता आपल्यात बोलतच असतो, आमच्या माध्यमातून सांगत असतो आणि प्रसारण करत असतो की बाबा ह्याच्या मागं कुठलं काही नाही.
हो हो.
पण अनुभव सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आपण ह्याच्यासाठी भरपूर कष्ट घेऊन, अनुभव घेऊन आज महाराष्ट्रामध्ये पाणी बघण्याचं काम करतो. ज्या ज्या ठिकाणी 20-20, 40-40 बोर फेल गेले त्या त्या ठिकाणी आपण पाणी काढलेलं आहे. आणि यावर्षी उन्हाळ्यामध्ये
बांधा. हो.
बर बर, येतो ना. अजून काय अर्धा एक तास लागेल.
पूरा आदमी ऐसा ऐसा कर रहा है. सगळ्याच्या हातात बघ.
ब्लॉक आहे तो.
असं धरा.
इथे या.
नाही नाही, कुठं गेलं मला काय माहिती. भाऊ भाऊ एकदा या.
हा, बोला ती दिसला का बाई?
भाऊ, ते डायलॉग मारा आताचा.
दिसला ग बाई दिसला, ह्या पाण्याला बघून हसला.
हा. वा. मामाचा डॅन्स बघा एकदा. दोन्ही हात वरी करा एकदा असे जरा.
नाही, दोन बोट.
हा, राईट.
दिसला ग बाई दिसला, ह्या पाण्याला बघून हसला.
हा.
हा?
हा हा राईट.